कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने आज शहरभरातून 60 टन वापरात नसलेल्या वस्तूचे संकलन करण्यात आलं. या विशेष उपक्रमाला शहरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर तसेच सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या देखरेखीखाली ही मोहीम यशस्वीपणे पार पडली.
कोल्हापूर महापालिकेच्या वतीने आज शहरभरातून तब्बल 5 टन टाकाऊ वस्तूंचे संकलन करण्यात आले. महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी राबवण्यात येणाऱ्या या विशेष उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील व डॉक्टर विजय पाटील यांच्या देखरेखीखाली ही मोहीम यशस्वी पार पडली. घराघरातून जुने कपडे, खराब इलेक्ट्रिक वस्तू, फर्निचर, कालबाह्य औषधे, बॅग, पर्स, ट्यूबलाईट, बल्ब आणि इतर टाकाऊ साहित्य महापालिकेच्या घंटागाड्या व टिप्परच्या माध्यमातून गोळा करण्यात आले. यावेळी चामड्याच्या वस्तू, सुटकेस आणि बॅगा मोठ्या प्रमाणात जमा झाल्या. महापालिकेने अशा वस्तू रस्त्यावर किंवा उघड्यावर न टाकता थेट प्रभागातील घंटागाडीकडे सुपूर्द करण्याचे नागरिकांना आवाहन केले आहे.